अमरावतीत मैदानावरुन आमने-सामने बच्चू कडू नवनीत राणा, अमित शाह यांची उद्या सभा तर प्रहारचा पण दावा. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. अमरावती हा सध्या राज्यातील सर्वात हाय व्होल्टेज मतदारसंघ ठरला आहे. नवनीत राणा यांना भाजपने तिकीट दिल्यापासून राजकीय सारापाट्यावरील गणित बदलले आहे. बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेने उमेदवार उभा केला आहे. काँग्रेसने शड ठोकले आहेत, तर आनंदराज आंबेडकर हे पण नशीब आजमावत आहेत. या सर्व राजकीय धुराळ्यात आता आणखी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सायन्स कोर मैदानावरून नवनीत राणा आणि बच्चू कडू आमने सामने आले आहेत. उद्या या मैदानावर अमित शाह यांची सभा होणार आहे. काय आहे हा वाद? प्रहारचा काय दावा? प्रहार जनशक्ती पक्षाने दिनेश बुब यांना लोकसभेच्या मैदानात उतरवले आहे. त्यांच्या प्रचारासाठी अमरावतीमधील मुख्य भागातील सायन्स कोर मैदान आरक्षित करण्यात आले होते. 23 आणि 24 एप्रिलसाठी प्रहारने हे मैदान आरक्षित केले होते. त्यासाठी रीतसर पैसे भरून पावती घेतल्याचा दावा प्रहारने केला आहे. पण त्याच ठिकाणी नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी अमित शाह यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यासाठीची जय्यत तयारी पण सुरू करण्यात आल्याने प्रहार संघटनेने नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासनाच्या दबावतंत्राचा बच्चू कडू यांनी संताप व्यक्त केला आहे. उद्या अमित शाह यांची सभा. अमरावती येथील सायन्स कोर मैदानावरून नवनीत राणा आणि बच्चू कडू आमने सामने आले आहेत. अमरावतीच्या सायन्स कोर मैदानावर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस सज्ज झाले आहेत. उद्या याच मैदानावर केंद्रीय मंत्री अमित शाह आणि बच्चू कडू यांची सभा होणार असल्याचे समजते. नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी भाजपकडून मंडप उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यास उद्याच्या सभेवर संकट उभे टाकणार आहे, तर जनआंदोलन करणार. रवी राणा यांचा स्वाभिमानी पक्ष स्वतः नवनीत राणा यांनीच फोडल्याची टीका बच्चू कडू यांनी केली आहे. पोलीस आणि प्रशासन मैदान सोडण्यासाठी दबाव आणत असल्याचा गंभीर आरोप कडू यांनी केला. निवडणूक शांततेत पार पडावी अशी आमची इच्छा आहे, पण मैदानासाठी पोलीस आणि प्रशासनाने दबाव टाकल्यास मैदान मिळाले नाही तर जनआंदोलन करणार असल्याचे उपोषण करण्याचा इशारा कडू यांनी दिला आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.